नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आता आपल्या शेळ्या शेतामधून चरून आलेल्या आहेत दिवसभर रानातून. आणि बघा आता काही निवांत बसल्यात, काहींना आपण कुटी टाकलेली आहे दावणीमध्ये, कुटी खात आहे. बघा दावणीमध्ये कुटी टाकली, कुटी खात आहे. आणि आपला अर्धबंदिस्त शेळीपालन आहे मित्रांनो. सकाळी एक टाईम, दुपारी एक टाईम, अशा दोन टाईम आपण शेळ्या चरायला सोडतो शेतामध्ये. इथं पाणी पिण्याचा हाळा आहे. आणि बघा हा खूप मोठा आवार आहे आणि या आवारामध्ये आता उड्या मारतात, खेळतात, पळतात बारकाले पिल्ले. बघा आता पिल्ले आत्ताच प्यायला सोडलेत शेळ्यांना. तर मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे शेतामध्ये मेथी घास कापण्यासाठी, कारण आज मेथी घास कापण्याची बारी माझ्यावरती आहे. आत्ताच शेतामधून शेळ्या घेऊन आलोय. आणि बघा मित्रांनो, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. व्यवसाय कोणताही असू द्या, कष्ट करा, मेहनत करा, फळ हे नक्कीच मिळेल आणि 100% मिळेल. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे माझा गोट फार्म. मी आपली छोटीशी सुरुवात केली, पण त्या छोट्या सुरुवातीचं आज खूप विशाल अशा मोठ्या गोट फार्ममध्ये रूपांतर झालेलं आहे. तर बघू शकता आपला हा गोट फार्म. आणि आता आपल्याला जायचं आहे बरं का यांच्यासाठी घास आणण्यासाठी. एकदा तुम्हाला सर्व माझा गोट फार्म दाखवत आहे. कष्ट, मेहनत हे खूप महत्त्वाचं आहे. हा बघा सगळा आपला मोठा आवार आहे. हा टोटल मी तुम्हाला आवार फिरून दाखवतो. कसा वाटतोय आवार नक्की कमेंट करायचा आहे. आणि छोटी सुरुवात सर्वजण आपण शेळीपालनापासून करू शकता आणि कमी भांडवलामध्ये जास्त उत्पादन देणारा हा शेळीपालन एकमेव व्यवसाय आहे. आणि त्याचं उदाहरण म्हणजे माझा हा गोट फार्म. तर मित्रांनो बघा, आता ह्या दावणीमध्ये कुट्टी टाकलेली आहे. तर ही कुट्टी आहे मका, गवत अशी मिक्सचर कुट्टी टाकलेली आहे. आणि शेतामध्ये तशा शेळ्या चरून आलेल्या आहेत, त्यांचं भागलेलं पण आहे. पण चला टाकली कुट्टी, खातात काही काही, ज्यांना वाटते खाऊ ते खातात, ज्यांना नाही वाटत ते नाही खात. तर अशा पद्धतीने आपलं शेळीपालनाचं नियोजन आहे मित्रांनो. तर चला तुम्हाला दाखवतो आता माझा मेथी घास. आणि बघा मी आता मेथी घास कापायला निघलो आहे. आतमध्ये जाता जाता तुम्हाला माझे बिट्टलचे मेल आहेत ते पण एकदा दाखवतो. त्यांना आत्ताच घास कापून टाकलेला आहे. बघा हे आपले बिट्टलचे मेल आणि हे सर्व मेल आपण आपल्या घरी तयार केलेले आहेत. आणि हे आहेत 5 बिट्टलचे मेल.
तर नक्की कमेंट करून सांगायचं आहे कसा वाटतो आपला गोट फार्म, कसं आहे आपलं नियोजन. तर चला जाऊया, आपला तुम्हाला मेथी घास दाखवतो, खास शेळ्यांसाठी टाकलेला आहे आपण. तर तो आता मेथी घास मी तुम्हाला दाखवत आहे. आणि स्वतः कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, स्वतः कष्ट करा हाच आजचा विषय आहे. स्वतः कष्ट करा, मालकही स्वतःच व्हा आणि कामगार पण स्वतःच व्हा. आणि मित्रांनो, ही एक कंपनीच आहे माझी आणि ह्या कंपनीचा मी मालक आहे आणि जवळजवळ 50 ते 60 सर्व सदस्य या कंपनीमध्ये आहेत आणि ह्या कंपनीचा मालक, चालक, कामगार सर्व काही मीच आहे. तर कशी वाटली ही कंपनी नक्की कमेंट करून सांगायचे, माझी कंपनी कशी वाटत आहे. तर ठीक आहे, असो चला आता आपण जाणार आहे थेट मेथी घासामध्ये. तर मित्रांनो बघा, आपण आलो आहे आता मेथी घासामध्ये आणि हा बघू शकता आपला मेथी घास मित्रांनो. आणि जवळजवळ तुम्हाला सांगतो हा आपला अर्धा एकरचा मेथी घास आहे. वाफे बघू शकता खूप लांब लांब आहेत आणि हाच मेथी घास आता आपल्या शेळ्यांना चारायचा आहे, कापायचा आहे चारण्यासाठी पिल्ल्यांना, शेळ्यांना. आणि बघा आपण हे मेथी घास वाफ्याड वाफा कापतो मित्रांनो. म्हणजे काय होतं, आता हे वाफ्याड वाफा कापण्याचं एक तुम्हाला कारण सांगतो. आता हा वाफा वाढलेला आहे, तुम्ही म्हणाला ना हा खूप बारीक दिसतोय, तर याचं कारण काय? तर आपण वाफ्याड वाफा कापलेला आहे आणि ही वाफा कापायचं कारण म्हणजे उंदीर घासाला लागू नये. काय होतं सर, एक सलग जर सारखा घासाचा वाफा जर असेल तर घास सगळा सारखा वाढलेला असतो आणि मग उंदीर घासाला लागतो, खूप मोठे खड्डे करतो आणि घासाचे खोडं खातो. आणि असं मधी मधी फटी असल्यामुळे त्याला मोकळा पॅसेज असल्यामुळं उंदीर त्याला घासाला लागत नाही. त्याच्यामुळे हा आपण वाफ्याड वाफा कापत आहे आणि वाफ्याड वाफा कापल्यामुळं आपल्या घासाला उंदीर लागत नाही मित्रांनो. अजिबातसुद्धा तुम्हाला कुठेही उंदीर दिसणार नाही. नाहीतर हात जर सलग सारखाच एकसारखा घास असता तर त्याकडची कापणी ह्याकडला येईपर्यंत इकडचा घास असा सगळा एकसारखा वाढलेला असता आणि एकसारखा वाढलेला घास असल्यामुळं त्याला उंदीर लागला असता आणि सगळा त्याने धिंगाणा करून टाकला असता. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपलं हे घासाचं नियोजन आहे. तर कसा वाटतं मेथी घास कमेंट करून सांगायचं. मेथी घास म्हणजेच हा आपला घास खूप शेळ्या आवडीनं खातात, याला सगळे प्राणी खूप आवडीनं खातात. तुमचे गाई असो, बैल असो, म्हैस असो, शेळ्या असो, सर्व हे बघा सगळे आवडीने खातात. आता हे बघा ही थर कापणी आलेली आहे आपली घासाची. तर आता बघा मी स्वतः घास कापत आहे, कारण मालक जरी असलो तरी मालकाला हे काम करावेच लागतं आणि मालक हाच नोकर, नोकर हाच मालक आणि माझ्या कंपनीचा मॅनेजर मालक सगळं काय असेल तर तो मीच आहे. त्याच्यामुळे एवढ्या 50-60 सदस्यांना सांभाळायचं म्हणजे मॅनेजरची खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी त्याला पार पाडावी लागत आहे. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला इथं हा घास कापायचा आहे आणि घास कापत कापतच आपला व्हिडिओ होईल. थोडा 1-2 मिनटं मी कसा घास कापतो तुम्ही बघा, त्याचा आता इथं व्हिडिओ दाखवतो मी. घास कापता कापताच हा व्हिडिओ होणार आहे आपला. कदाचित मी दिसतो की नाही दिसतो माहीत नाही. मोबाईल राहत नाही इथं. तर ठीक आहे, बघा आता घास कापतो मी मंडळी. नमस्कार मंडळी, हे पहा असं काम करावं लागतं. आता दिवसभर शेळ्या शेतामध्ये चारून आलो आणि घास कापायची सुद्धा माझ्यावरती बारी आलेली आहे. आणि आता हा घरी पिल्ले होते त्यांच्यासाठी हा मी घास कापत आहे. तर बघा, जरी मालक असला तरी मालकाला कष्ट हे करावेच लागतात. आणि असं घास कापता कापता काही वेळेस इळी गपकनी बोटावरती सुद्धा येते आणि बोटसुद्धा कापू शकतो मित्रांनो. तरी पण तेवढ्या अंदाजामध्ये असा खरखर मी घास कापत आहे. तर तुम्ही सुद्धा असे स्वतः मालक व्हा आणि कामगार व्हा. दुसऱ्याच्या इथं काम करण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या शेतामध्ये असा काहीतरी व्यवसाय केला तर तुमचासुद्धा फायदा होऊ शकतो. आणि कुणाची गुलामी नाही, कधी पण उठो कधी पण काम करू शकता. ठीक आहे, घास कापून झाला आहे थोडा. आता आपण इथे व्हिडिओ थांबूया. एवढा कापला, अजून कापायचा आहे. व्हिडिओ जास्त मोठा होत आहे, त्याबद्दल मी आता हा व्हिडिओ इथे थांबवत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगायचं आहे. नवीन चॅनलवरती असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.